AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
बालसंस्कार शिबिरासारखे उपक्रम ही काळाची गरज असून यामुळे उद्याचे संस्कारक्षम व सुसंस्कृत नागरिक घडण्यास मोठी मदत होते, असे प्रतिपादन अकोले पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हजारे यांनी केले. परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने आणि नितीनदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, पाटील गल्ली, अकोले यांच्यातर्फे एकदिवसीय बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक हजारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमात श्री हजारे म्हणाले की, मुलांनी शिबिरातून शिकलेले संस्कार आयुष्यात अंगीकारावेत. आईवडिलांचा आदर, शिक्षकांचा सन्मान आणि शिस्तबद्ध जीवन हीच यशाची गुरुकिल्ली आहे. अशा शिबिरांमुळे पुढील पिढी योग्य दिशेने मार्गक्रमण करते. याप्रसंगी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे जिल्हा प्रतिनिधी संजय हुजबंत, केंद्र प्रतिनिधी भाऊसाहेब कडलक, सुनील नाना रासने, विलास नवले, मच्छिंद्र लांडगे सर, सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, चंद्रप्रभा देशमुख, सविता कोटकर, रंजना नवले, कल्याणी नायकवडी, साक्षी शेणकर यांच्यासह पालक व लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.